संभा नाही ना फिंबा नाही, आम्ही त्याचा एक रुपया घेत नाही. कुठं ते संभा नाही ये म्हणा इकडं. हा, घेणारे घेतले असतील, आम्ही घेता.
Latur जिल्ह्यातील वलांडी गावात अवैध daru विक्रीची राक्षसी सावट दिवसेंदिवस गडद होतोय. आता गावातील महिलांनीच या नशेखोरी विरोधात हल्लाबोल केलाय. प्रहार जनशक्ती पक्षाच्या पुढाकारातून महिलांनी राज्य उत्पादन शुल्क विभागात ठिय्या आंदोलन केलं, पण तिथं मिळालं काय? अधिकाऱ्यांचा उर्मटपणा. गावातले तरुण, वयोवृद्ध दारूमुळे मृत्युमुखी पडलेत, तरी प्रशासन शांत, आमदार गप्प. महिलांचा थेट सवाल, daru बंद होणार का आणि ती बंद करणार कोण? गावातील प्रत्येक घराचं आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्या दारूच्या विरोधात आता महिलांनीच लढा पेटवलाय आणि तो सरकारच्या झोपेचे पाथ्य फोडणारा ठरणार आहे. गावाच्या लेकरांचा जीव वाचवण्यासाठी आता आईने रणांगणात उतरणं गरजेचं मानलं आहे. पण प्रश्न एकच, शासन जाग होणार कधी? दारूबंदीवर तुमचं मत काय? खाली कमेंट बॉक्स मध्ये कळवा.
फिंबा फिंबा त्यानं फार आग लावून ठेवला आणि लेकर मरून गेले, बाया रडक्या माया रडक्या होऊन बसल्या. हा, फौजदार हिंडले हिंडलाले निवडून येऊन संभाजीराव का केला संभाजीरावने? हा, कुणाला दिलं की कुणाला घेतलं की आम्हाला माहित नाही.
इथं अधिकारी काय म्हणले तुम्हाला?
का म्हणते त्यांनी इथं झाले, ते 2-3 तास बसलो आम्ही एडोळ. हा, अनाला पाण्याचा कालचा उपास, आजचा उपास, बसलो आंदोलनला.
पांडुरंग भेटला नाही?
हा, पांडुरंग भेटलंच नाही. त्याचीच माय बाप राहिले असते तर तुम्ही जवळ आला असतो, आई पप्पा आल्यात आमचे म्हणून आठवणीनं. हा, इटल रुक्माई वरीच आहेत अजून, इटवर खाली आलेच नाही तर रुक्मिणीचं दर्शन घ्यायला. हा हा, 5 किलोमीटरवर त्यांना daru ते लायसन काढायला ठेवावं आणि गल्ली बोळ बंद करावं. तुमची आमची लेकरं संडासला गेलं पाणी घ्यायचं, daru प्यायचं, दळा गेलं daru प्यायचं, दुकानला गेलं daru, लेकराला पाटी पेन कपडा लता कशाने घ्यावा? बाईचे 100 ठिकाण का होलाले? तुमची कमाई 200ची पारच करालो आणि झुला तेवलालो. कुत्र कुत्र लाळगाईत आले आणि याचं तामणामध्ये भाजी भाकर बायकून वाढले की दणकी द्यायचं. अजून मायला म्हणायचं नाही, लेकरावायला म्हणायचं नाही, बायकोला म्हणायचं नाही. मग बायका कशा राहतील? कसं वलांडीमध्ये लेखी देतील आणि कशा आमच्या लेखी विकतील? आ?
किती महिला आला होता?
80 ते 60 येतात.
प्रहार जनशक्ती पक्ष देवणी तालुक्याच्या वतीनं वलांडी शहरामधील, वलांडी शहर जर बघितलं तर 10,000 लोकसंख्याचं हा वलांडी शहर किंवा वलांडी गाव आहे. या गावामध्ये एक लिगली देशी दारूचं दुकान आहे आणि अनलिगली दुकानं जर बघितलं, तुम्हाला सांगतो, 15 ते 20 दुकानं त्या वलांडी शहरामध्ये अनलिगली दुकान आहेत. प्रहार जनशक्ती पक्ष देवणी तालुक्याचं किंवा त्या वलांडी शहरामधील या काय माझ्या माता भगिनी या ठिकाणी दिसतात आपल्याला. या माता भगिनीचं मत आहे की आमच्या गावामधली जे काही देशी दारूचं दुकान जे अधिकृत आहे आणि जे अनधिकृत आहेत, हे दारूचे दुकानं बंद झाली पाहिजे. म्हणून यांनी आज या ठिकाणी जे जिल्हा दारूबंदी अधिकारी त्यांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आले होते. त्या ठिकाणी आम्ही ठिय्या मांडून बसलो होतो, पण हा मजूर अधिकारी तुम्हाला सांगतो बाहेर येत नव्हता, आम्हालाच मध्ये बोलत होता. परंतु तुम्हाला सांगतो आम्ही त्यांना सांगितलं आम्ही मध्ये येणार नाही, आम्ही बाहेरच बसलो. अधिकारी बाहेर आले आणि त्यांनी आमचं निवेदन त्यांनी स्वीकारलं आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आपल्या वलांडी शहरामधील जे काही लिगली दुकान आहे आणि जे अनलिगली दुकान आहेत ते तात्काळ बंद केले जातील आणि जे लिगली दुकान आहे त्याला प्रोसेस आहे, उभी बाटली आडवी बाटली हे मतदान राहतं, हे मतदान घेऊ आणि आपल्या गावातली दारू बंद करू असं या अधिकाऱ्यांनी सांगितलं. मी आपल्या न्यूजला सांगतो की जर येत्या काळामध्ये तुम्हाला सांगतो हे गावात वलांडी शहरामधील जे देशी दारूचं दुकान जे लिगली आहे किंवा अनलिगली दुकान आहेत हे जर दुकानं जर नाही बंद झाले तर या अधिकाऱ्याच्या तोंडाला काळं लावून तुम्हाला सांगतो गाढवावर धिंड देखील प्रहार जनशक्ती पक्ष लातूरच्या वतीनं काढले तर ही तुम्हाला मी सांगू इच्छितो.